मित्रांनो, कुठलाही पदार्थ किती पण फायदे देणारा असो, जर त्याचा योग्य पद्धतीने वापर नाही केला गेला तर तुम्ही त्याला कितीही खा, त्याचा फायदा मिळत नाही. असाच एक पदार्थ म्हणजे आपल्या किचनमध्ये नेहमीच उपलब्ध असलेला लसूण. लसणाचे शरीराला प्रचंड फायदे असतात, पण अनेकांना लसूण कसा खायचा हे माहीत नसल्यामुळे लसणाच्या औषधी गुणधर्मांचा त्यांच्या शरीराला पूर्ण फायदा मिळतच नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी एक अशी पद्धत सांगणार आहे ज्याने लसूण खाल्ल्याचे पूर्ण फायदे तर आपल्या शरीराला मिळतीलच आणि व्हिडिओच्या शेवटी अशी एक पद्धत पण तुम्हाला कळेल ज्याने लसणाचे फायदे दुप्पट होतील, पण त्याचबरोबर लसणाला लागणारी उग्र चव पण लागणार नाही. त्याचबरोबर आज तुम्हाला वैज्ञानिक रिसर्चमधून समोर आलेले लसणाचे फायदे पण कळतील. पण त्याआधी मी तुमचं जीवन ऊर्जामध्ये स्वागत करतो. जीवन ऊर्जेच्या मदतीने गेल्या 16 वर्षात गुडघा आणि मणक्याच्या वेदनेने त्रासलेल्या हजारो व्यक्तींना पुन्हा वेदनामुक्त जीवन मिळालं आहे. चला तर मग आता बघूयात लसूण खाल्ल्याचे तुमच्या शरीराला नेमके कोणते फायदे मिळतात. लसणाचा जर इतिहास बघायला गेला तर प्राचीन इजिप्तच्या जुन्या पुस्तकांमध्ये कामगारांना ताकद आणि स्फूर्ती देण्यासाठी दररोज लसूण खायचा सल्ला दिला जायचा. पण लसणामध्ये असं नेमकं काय असतं जे लसणाला एवढं पॉवरफुल बनवतं? मित्रांनो, लसणामध्ये एक असं ॲक्टिव्ह कंपाऊंड असतं ज्याला एलिसिन कंपाऊंड असं म्हणतात. लसणाला जो एक खास प्रकारचा उग्र वास असतो तो वास या एलिसिन कंपाऊंडमुळेच असतो. तसं तर हे कंपाऊंड ॲक्टिव्ह नसतं, पण जेव्हा आपण लसणाला कुटून किंवा कापून घेतो तेव्हा हे एलिसिन हवेच्या कॉन्टॅक्टमध्ये येऊन ॲक्टिव्ह होतं आणि हीच बाब लसणाला विशेष बनवते. लसूण खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे होतात आणि हे सर्व फायदे मिळवण्यासाठी लसूण नेमका कसा खायचा, लसूण खाताना आपल्याकडून काय चूक होते ते मी सर्व या व्हिडिओमधून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लसणाचा सर्वात पहिला फायदा म्हणजे लसूण रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. लसूण सर्दी, खोकला या त्रासांवर तर खूप फायद्याचा असतो. तो शरीरातलं इन्फेक्शन सुद्धा कमी करतो. रिसर्चनुसार लसणामध्ये अँटीव्हायरल गुणधर्म असतात जे शरीराला वातावरण बदलल्याने होणाऱ्या व्हायरल इन्फेक्शनपासून वाचवतात. तुमची इम्युनिटी कमजोर असेल किंवा तुम्ही सतत आजारी पडत असाल, सर्दी, ताप, खोकलासारखा येत असेल तर लसणाचा उपयोग केल्याने तुमची इम्युनिटी पॉवर वाढून इन्फेक्शन कमी होईल. लसणाचा दुसरा आणि सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे तुमच्या हृदयाच्या आरोग्यासाठीही लसूण उपयुक्त असतो. मित्रांनो, हाय ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल हे हृदयाच्या आरोग्यावर विपरीत परिणाम करतात, पण लसूण या दोन्हींनाही नियंत्रित करण्याचं काम करतो. अनेक संशोधनामधून हे सिद्ध झालंय की रोज लसूण खाल्ल्याने हाय ब्लड प्रेशर नॉर्मल होऊ शकतो. लसूण शरीरातलं कोलेस्ट्रॉल कमी करून तुमच्या हृदयाला देखील हेल्दी ठेवतं. लसूण रक्ताचे क्लॉट तयार होणं आणि रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेज तयार होणं थांबवतो.
ब्लड प्रेशर, शुगर कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी लसूण एका वरदानापेक्षा कमी नाहीये. त्यामुळे तुम्ही नियमितपणे लसूण खाल्ला पाहिजे. लसूण तुमच्या मेंदूच्या आरोग्यासाठी सुद्धा फायद्याचा असतो. तुमची मेमरी स्ट्रॉंग बनवतो. त्याचबरोबर लसणामध्ये असे अँटीऑक्सिडंट असतात जे मेंदूच्या पेशींना फ्री रॅडिकल्सपासून प्रोटेक्ट करतात. फ्री रॅडिकल्स मेंदूतील पेशींना डॅमेज करतात, ज्याने अकाली वृद्धत्व येऊन मेंदू कमजोर होतो, स्मरणशक्ती वीक होते, विचार करण्याची क्षमता, निर्णय घेण्याची क्षमता हळूहळू कमी होऊन दैनंदिन कामे करण्याची ताकद माणसाची संपुष्टात येऊ शकते. वाढत्या वयात जर तुम्ही लसूण खात असाल तर मेंदूचं आरोग्य चांगलं राहील, तुमची स्मरणशक्ती वाढून तुमची बुद्धी देखील शार्प होईल. लसणामुळे उतार वयात होणारे डिमेन्शिया, अल्झायमर, न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर या त्रासांपासून तुम्ही स्वतःला दूर ठेवू शकता. त्याच्यानंतर लसणाचा पुढचा फायदा म्हणजे लसूण तुम्हाला दीर्घजीवी बनवतो. अनेक रिसर्चमधून हे समोर आलंय की दररोज लसूण खाल्ल्याने शरीरामध्ये असे पॉझिटिव्ह बदल होतात जे आयुष्य वाढवण्यासाठी मदत करतात. बऱ्याच जणांना असं वाटेल की आपण किती जगणार हे परमेश्वर ठरवतो, पण मित्रांनो, आयुष्य जेवढं पण आहे ते निरोगी असणं महत्त्वाचं असतं. तुम्ही वयाचे 80 वर्षे हेल्दी जगू शकता किंवा आजारपणात जगू शकता. जगायचं तर तुम्हाला तेवढंच आहे, पण लसूण तुमचं आरोग्य सुधारून तुम्हाला जेवढं आयुष्य आहे तेवढं ते निरोगी आणि आनंदी बनवण्यात मदत करतो. तुम्हाला वेगवेगळे आजार व्हायची शक्यता जसं की हार्ट डिसीज, स्ट्रोक यांचा धोका लसूण खाल्ल्याने कमी होतो. आणि मित्रांनो, लसूण तुमचा स्टॅमिना सुद्धा वाढवतो. 50 वर्षांपूर्वी फार्मास्युटिकल कंपन्यांनी सप्लिमेंट बनवण्यापूर्वी ऑलिम्पिक प्लेयर्सला कोणत्याही स्पर्धेच्या आधी लसूण खायला द्यायचे. आपली शारीरिक ऊर्जा वाढवण्यासाठी आणि थकवा घालवण्यासाठी आजही अनेक देशात लोक लसूण खातात. 2015च्या एका रिपोर्टनुसार लसूण ब्लड सेल्समध्ये ऑक्सिजन लेवल वाढवतो. लसूण खाल्ल्याने ताकद वाढते, एनर्जी वाढून थकवा कमी होतो. त्यामुळे जर तुम्ही शारीरिक कष्टाचे काम करत असाल तर लसणाचा उपयोग तुम्ही नक्कीच केला पाहिजे. लसूण आपल्या हाडांच्या आरोग्यासाठीही फायद्याचा असतो. हाडांमध्ये ताकद वाढवतो, हाडांना मजबूत बनवतो. मित्रांनो, लसूण हाडांना कसं मजबूत बनवतो हे आपण बारकाईने समजून घेऊयातच, पण त्याच्या आधी जर तुमचं गुडघ्याचं डिजनरेशन झालं असेल तर एकदा जीवन ऊर्जाचा आवर्जून अनुभव घ्या. आज गुडघ्याच्या वेदनेने अनेक जण त्रासले आहेत. अनेक जण ऑपरेशन करतात, पण अभ्यासानुसार 39% पेशंटचे ऑपरेशन नंतर पण गुडघे पुन्हा दुखतात. पण जीवन ऊर्जात आपल्याच शरीरातील हिलिंग फॅक्टरद्वारे गुडघ्याच्या डिजनरेशनमध्ये मोठा फायदा पोहोचवला जातो. या ट्रीटमेंटवर 2013, 2016, 2025 या प्रत्येक वर्षी झालेल्या रिसर्चमधून गुडघ्यावर होणारे सकारात्मक परिणाम वारंवार समोर आले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूर्वी फक्त श्रीमंतांना परवडणारी ही थेरपी आज जीवन ऊर्जाने सर्वांच्या आवाक्यात आणली आहे. त्यामुळेच गुडघेदुखी असेल तर आजच जीवन ऊर्जातील तज्ज्ञ डॉक्टरांना आवर्जून संपर्क करा.
पुन्हा आता आपण व्हिडिओकडे वळूयात. महिलांमध्ये ऑस्टिओआर्थरायटिस कमी करण्याचं काम लसूण करतो. अर्थरायटिसमध्ये शरीरातले सांधे घासले जातात, आखडले जातात, ते रोखण्याचं काम लसूण करतो. लसणामध्ये असलेले कंपाऊंड्स कार्टिलेजच्या डॅमेजला रोखतात. ऑस्टिओआर्थरायटिस हा एक कॉमन प्रॉब्लेम आहे जो विशेष करून महिलांमध्ये होतो, विशेष करून 50 नंतरच्या महिलांमध्ये होतो. तो प्रॉब्लेम लसूण नियमितपणे खाल्ल्याने कमी होतो. लसणाचा पुढचा उपयोग आहे इस्ट्रोजन लेवल व्यवस्थित करणं. इस्ट्रोजन हॉर्मोन हे एक स्त्री हॉर्मोन असतं जे महिलांची प्रजनन क्षमता, मासिक पाळीचे चक्र, हाडांची ताकद, त्वचेचे आरोग्य या शारीरिक कार्यांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतं. लसूण मेनोपॉजनंतर स्त्रियांमध्ये होणारा बोन डेन्सिटी लॉस आणि कॅल्शियमचा लॉस थांबवतो, पुरुषांना शारीरिक शक्ती देतो. लसणामध्ये रक्ताभिसरण वाढवून नसा मोकळ्या करण्याची क्षमता असते, त्यामुळे लसूण नियमितपणे खाल्ला पाहिजे. लसणाचे फायदे समजल्यानंतर आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे त्याला नेमकं खायचं कसं? खूप जण विचारतात, लसूण कच्चा खायचा की तळून खायचा का त्याला शिजवून खायचं? त्याच्यातील काही गुणधर्म कमी होतात. त्यामुळे जर तुम्ही आरोग्याच्या दृष्टीने लसूण खायचा विचार करत असाल तर लसूण कच्चा खाणं फायद्याचं असतं. रोज लसणाच्या 1 ते 2 पाकळ्या खाणं पुरेसं असतं, पण लसणाला योग्य पद्धतीने खाण्यासाठी आधी थोडी तयारी करावी लागते. बऱ्याचदा आपण लसूण तोंडात टाकून चावून चावून खातो आणि वर पाणी पितो, पण या पद्धतीने लसूण खाल्ल्याने लसणाचा पूर्ण फायदा मिळत नाही. जर लसणाचा पूर्ण फायदा मिळवायचा असेल तर लसणाच्या पाकळीला बारीक कापा आणि 5 मिनिटांसाठी तसेच ठेवून द्या. असं केल्यानंतर लसणामधील एलिसिन पूर्णपणे ॲक्टिवेट होईल आणि आपण मगाशीच बघितलं की एलिसिनच लसणाला औषधी गुणधर्म देतं. जेव्हा एलिसिन पूर्ण ॲक्टिवेट होईल तेव्हाच तुम्हाला लसणाचे पूर्ण फायदे मिळतील. लसणाला तुम्ही डायरेक्टली खाल्लं तर यातील एलिसिन पूर्णपणे ॲक्टिवेट होत नाही, त्यामुळे आपल्याला लसणाचा पूर्ण फायदा मिळत नाही. आणि नंतर लोक तक्रार करतात की एवढे दिवस मी लसूण खातोय पण मला त्याचा काही फायदा नाही झाला. पण लसूण कापून 5 मिनिटांनंतर जर तुम्ही खाल्ला तर तुम्हाला लसणाचे पूर्ण फायदे मिळू शकतात. पण कच्चा लसूण खाणं सगळ्यांसाठी सुरक्षित नसतं. जर तुम्हाला ॲसिडिटी होत असेल किंवा तुमची प्रकृती उष्ण असेल किंवा तुम्ही रक्तपातळ व्हायची औषधं घेत असाल तर तुम्ही कच्चा लसूण खाऊ नये, कारण याने रक्त जास्त पातळ होऊ शकतं. अशा वेळेस तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तुम्ही कच्चा लसूण खा. आणि जर तुमच्यापैकी कोणाला कच्चा लसणाची चव आवडत नसेल पण लसणाचे बेनिफिट सगळे पाहिजे असतील तर अजून एक छोटा उपाय आहे ज्याने तुम्ही या दोन्ही गोष्टी मिळवू शकता. त्यासाठी आपल्याला मध घ्यायचा आहे. बरणीभर मध घेऊन त्याच्यामध्ये व्यवस्थित सोललेल्या लसणाच्या पाकळ्या टाकून एका बंद बरणीमध्ये 15 दिवस लसूण व्यवस्थित मुरवण्यासाठी भरून ठेवायचा आहे. 15 दिवस झाल्यानंतर त्या बरणीमधून एक लसणाची पाकळी काढून दिवसातून 2 वेळा, एकदा सकाळी उठल्यावर उपाशी पोटी आणि दुसऱ्यांदा संध्याकाळच्या वेळेस बारीक चावून असे आपल्याला खायचे आहे. ज्यांना डायबिटीस असतो अशा लोकांनी मधाऐवजी लसूण पाण्यामध्ये बुडवून 10 दिवसांसाठी फ्रीजमध्ये ठेवायचा असतो आणि सकाळ संध्याकाळ एक एक पाकळी खायची असते.
लसूण जेवढा मुरला जाईल तेवढं त्याच्यातील एनिसिन ॲक्टिवेट होईल आणि त्याची उग्रता पण कमी होईल. हे सर्व उपाय नक्की करा आणि फायदा झाल्यावर आम्हाला कमेंटमध्ये तुमचे अनुभव आवर्जून सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर जर तुमचे गुडघे झिजले असतील, स्लिप डिस्क, सायटिका किंवा गुडघ्याचे कॉम्प्लिकेटेड त्रास असतील तर एकदा जीवन ऊर्जा चिकित्सालयात येऊन गुडघे आणि मणक्यांच्या त्रासांसाठी विशेष रूपाने बनलेल्या प्रभावी नैसर्गिक उपचारांची नक्की माहिती घ्या. साल 2009 पासून हाडांच्या वेदनेत्रस्त हजारो व्यक्तींना जीवन ऊर्जाचा मोठा फायदा झाला आहे. जर योग्य वेळी तुम्ही जीवन ऊर्जाला संपर्क केला तर तुमच्या आयुष्यात सुद्धा पुन्हा एक नवीन आनंद येईल. मी आहे तुमचा आरोग्य मित्र सुजित साळुंके. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसह, एका नवीन विषयासह.